मंडळी, आज सकाळी फ्रीज उघडला तर त्यात ना चिकन, ना मटन, ना पनीर. मग एका कोपऱ्यात पाच सहा अंडी हसत होती. त्या म्हणाल्या, अगं आम्ही आहोत ना. तेवढ्यात मागून आईचा आवाज आला, काहीतरी भारी कर गं, रविवार आहे आज, सगळ्यांना काहीतरी वेगळं पाहिजे. आणि मग डोक्यात क्लिक झालं, पटकन अंडा पुलाव बनवूयात. मग मी पण काय लगेच तयारीला लागली. तर मंडळी, तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वप्रथम तेल आणि बटर मिक्स करून गरम करून घेतलं. त्यात थोडं जिरं, लाल सुक्या मिरच्या टाकून परतवून घ्यायचं. नंतर त्यात बारीक चिरलेला लसूण टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचा. लसूण भाजताना काय सुगंध दरवळतो घरभर. आणि त्यात पुन्हा आलं लसूण पेस्ट टाकून पुन्हा परतवायचं. आता हे सगळं व्यवस्थित भाजलं जातंय तोपर्यंत मी साईडला पटापट कांदा उभा चिरून घेतला आणि त्यात टाकला. कांद्यावर चवीनुसार मीठ टाकून घेऊ, म्हणजे कांदासुद्धा पटकन शिजेल. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आणि त्यावर चिरलेलं टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा मिक्स करायचं. टोमॅटो आणि कांदा शिजल्यावर त्यात हळद, धणे पावडर, गरम मसाला मस्त सगळं परतवून घ्यायचं. हे सगळं परतताना सुगंध सगळीकडे मस्त दरवळलेला. मसाले परतल्यावर त्यात थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून मसाले करपणार नाहीत. आता आपला झणझणीत मसाला तयार झाला. आता आली अंड्यांची वेळ. चार अंडी फोडून घेतली. इथे मी अंडी फेटून घेतलेली नाही, तुम्ही फेटून सुद्धा घेऊ शकता. आणि त्यांना पण मसाल्यात घोळवलं. व्यवस्थित घोळवल्यावरती काय मस्त दिसतोय ना मसाला मंडळी. अंड्यांनी पण म्हटलं, असं काहीतरी आधीच सांगायचं होतं ग. टाकलेली अंडी व्यवस्थित घोळवून घ्यायची. मिश्रण ड्राय झालं की त्यात शिजवलेला भात टाकायचा. भातामध्ये मीठ आहे त्यामुळे मी मसाल्याच्या अंदाजाचं मीठ टाकलं. तुम्ही सुद्धा मसाले आणि भात या दोघांचा अंदाज घेऊन तुम्ही तुमच्या पद्धतीने मीठ टाका. काही जण भातामध्ये मीठ टाकत नाही, त्यामुळे तुम्ही त्याचं सुद्धा मीठ ॲड करू शकता. किंवा रात्रीचा भात उरलेला असेल तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी मस्त झटपट असा अंडा पुलाव तुम्ही बनवू शकता. भात मिक्स केल्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा बिर्याणी मसाला टाकला, त्याने पुलावचा स्वाद अजूनच भन्नाट होतो. मंडळी, बिर्याणी मसाल्याचं सिक्रेट कोणाला सांगू नका बरं. सगळं छान मिक्स करून दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढायची, म्हणजे भाताला मसाल्याचा स्वाद लागेल. भाताला वाफ येते तोपर्यंत बॉइल्ड अंडी फ्राय करून घेऊया. त्यासाठी एका पॅनवर बटर टाकून ते गरम झाल्यावर त्यावर हळद, मिरची पावडर, मीठ, कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यावर बॉइल्ड केलेली अंडी फ्राय करून घेतली आणि मस्तपैकी अंडा पुलावसोबत सर्व केली.
हा अंडा पुलाव म्हणजे अंडी प्रेमींना दिलेली एक प्रकारची रॉयल ट्रीटच. ज्यांना वाटतं अंड म्हणजे फक्त नाश्ता, त्यांनी एकदा हा पुलाव ना खाऊन बघितलाच पाहिजे, म्हणजे त्यांचं मतच बदलून जाईल. मंडळी, अंड बघा ना कसं मसाल्यांमध्ये लोळतंय. अंड्यांनी आज तडका खाल्लाय आणि मसाल्यांमध्ये जीव ओतलाय. जेवण सुरू झालं आणि पहिला घास घेताच आई म्हणाली, मस्त झालंय, असं काहीतरी दर रविवारी कर गं. तेव्हा लक्षात आलं, स्वयंपाक म्हणजे फक्त जेवण नाही, तो एक अनुभव आहे. आणि त्या अनुभवाला परिपूर्ण बनवलं या झणझणीत आणि घरच्यांना हसवणाऱ्या अंडा पुलावने. तुमच्या घरी सुद्धा अंडी असेल तर नक्की करून बघा हा स्पेशल अंडा पुलाव. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.